आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातलं प्रकरण पाचवं, सारा जीवन अवघच बदलला, याचा भाग सातवा. अप्पांच्या दृष्टीनं आता त्यांची अशी स्वतंत्र इच्छाच राहिली नव्हती. आग्रह असा काहीच नव्हता. मास्तरांच्या बोलण्यामुळं त्यांच्या अंतःकरणात काय काय घडामोडी झाल्या असतील कुणास ठाऊक. परंतु तेव्हापासून अंडी किंवा कोणतंही प्राणीज औषध घ्यायचं नाही असं त्यांनी ठरवलं. कारण अंड्यांबरोबर त्याचवेळी बाबा हे काही अन्य प्राणीज शक्तिवर्धकही देत होते. त्यावेळी केलेला हा नियम आज तागायत ते कटाक्षानं पाळतात. अंतर्बाह्य किंवा आचार विचार उच्चार यात जेवढं शुचित्व राखता येईल तेवढं कटाक्षानं राखण्याकडे त्यांचा नेहमीच कल असतो. सत्य आणि अहिंसा ही तत्व म्हणजे त्यांचे जीव की प्राणच आहेत. या सहा महिन्यांच्या आजारात ते अखंड सोहम ध्यानातच गढून गेलेले असत. आजार म्हणजे त्यांना आध्यात्मिक साधनेची महान पर्वणीच झाली होती. या काळात सोहम ध्यानाची प्रचंड साधना त्यांनी केली. आपण काही करतो असं स्फुरणही त्यावेळी होत नसे. सर्व काही जगन्माऊलीच करीत आहे आणि करवीत आहे असा भाव होता. यावेळी डॉक्टर बाबा हे सन्निध असावयाचे. त्यामुळे या स्थितीतील काही अनुभव ते सांगू शकतात तर स्वतः अप्पांनीच मजजवळ सांगितलेत. बाबांनी सांगितलेले अनुभव अप्पांकडून ऐकावयाला मिळाले असल्यानं वस्तुस्थितीवर अधिकच प्रकाश पडला आहे. अनुभव असे, पहिला अनुभव, रात्रंदिवस बहुतेक ते डोळे मिटूनच पडलेले असावयाचे. बाबांनी त्यांना केव्हाही किती वाजले म्हणून विचारलं तर अगदी मिनिटान मिनिटं बरोबर उत्तर मिळायचं. याविषयी त्यांनी सांगितलं आहे की प्रश्न केल्याबरोबर डोळ्यापुढे घड्याळ दिसू लागे, डोळे मिटलेलेच असावयाचे. दुसरं, या आजारात अमृतधारा हे काव्य थोडं थोडं लिहून झालं. ते रोज एक दोन साक्यांप्रमाणे आप्पाच अंथरुणात बसून कापऱ्या हातानं लिहित असत, परंतु इतकं लिहिण्याचीही शक्ती नव्हती आणि जगन्माऊलीच ते लिहून घेत आहे असं त्यांना ठामपणे वाटे. नंबर तीन, प्रत्येक सुट्या कागदावर एक एक साकी लिहिलेली असे आणि पोथीप्रमाणे ते एकत्र कागद ठेवलेले असत. त्यातील कोणतंही पान बाबांनी काढावं, आप्पा तात्काळ त्या साकीचा क्रमांक सांगत असत. क्रमांक चार, कोणी काही प्रश्न विचारला तर त्याचं अचूक उत्तर मिळे, परंतु प्रश्न विचारणाऱ्या व्यक्तीला उत्तर मिळावयाचं नसलं म्हणजे त्यांना चार चार तासही तोंडातून एक अक्षर काढणं शक्य होत नसे.
त्या गोष्टीचं त्यांनासुद्धा सकौतुक आश्चर्य वाटत असे. नंबर पाच, एखादं विशिष्ट फळ किंवा अन्य वस्तू खाण्याची इच्छा व्हावी आणि कोणी मुंबईकर किंवा अन्य कोणी तीच वस्तू भेट म्हणून द्यावी असं नेहमी घडत असे. नंबर सहा, त्यावेळी कोणी मनुष्य त्यांच्या भेटीला आल्यास तो बराच दूर अंतरावर असतानाच त्याच्या नुसत्या पावलांचा आवाज ऐकू आला तरी तो कोणत्या वृत्तीचा आहे, त्याचं खरं प्रेम आहे का देखाव्याचं आहे वगैरे अंतस्थितीचं दर्शन तात्काल होत असे आणि त्यामुळे त्या व्यक्तीच्या स्वभावधर्माप्रमाणे त्यांच्याशी अप्पांचं वर्तन होत असे. अप्पा सहा महिन्यांपर्यंत खोलीतच अंथरुणावर पडून होते. सहा महिन्यांच्या प्रदीर्घ काळात प्रकृतिमान फारसं सुधारलं नव्हतं. मात्र आजाराच्या सुरुवातीला जी चिंताजनक स्थिती होती ती आता राहिली नव्हती. तथापि प्रकृती आता पूर्ववत सुदृढ होईल असं मात्र कुणालाच वाटलं नव्हतं. आता यापुढील आयुष्य हे पराधीनपणेच काढावं लागणार किंवा काय अशी चिंता आईवडिलांना आणि इष्टमित्रांना वाटू लागली होती. त्यामुळे घरातील वातावरण उद्विग्न आणि निरुत्साही बनलं होतं. आईला वाटे की आम्ही आता म्हातारे झालो, आम्हाला मुलाचा आधार वाटावयाचा तर हाच आमच्यापेक्षा म्हातारा झाला, आता कोणी कुणाचं करावयाचं. इतरांना इतकी चिंता असताना आप्पांना तर अधिकच काळजी वाटावयास पाहिजे होती. त्यांना प्रकृती फार सुधारेल आणि आपल्या पूर्वीच्या महत्त्वाकांक्षा आपण पूर्ण करू असं आता मुळीच वाटत नव्हतं. परंतु इतरांना वाटणाऱ्या चिंतेची यत्किंचितही झलक त्यांच्या मुखमंडलावर दिसत नव्हती. सर्व चिंता समूळ नाहीशा झाल्या होत्या. त्यामुळे त्यांची चित्तवृत्ती अगदी निश्चिंत होती. हे सारं कशामुळं झालं? याला कारण एकच, बालपणापासून अध्यात्माचा असलेला छंद. या आजारात अतिप्रचंड साधना झाली आणि त्याचं दिव्य फळ याची देही याची डोळा त्यांना उपभोगायला मिळालं. अनुग्रह मिळाल्यापासून सुमारे बारा वर्ष जी तपश्चर्या आप्पांकडून घडली तीच जणू यावेळी फलद्रूप झाली. नाहीतर एवढ्या आजाराच्या धक्क्यात मन एकाग्र करणं आणि स्वरूपाकडे लागणं सामान्य काम नव्हे हे. पूर्वीच्या अनेक आध्यात्मिक अनुभवांची परिपक्व दशा यावेळी अनुभवता येत होती. कर्मयोगाची वा ज्ञानयोगाची सिद्धी त्यांना याच आजारात लाभून त्यांच्या साधनेला पूर्णत्व आलं असं त्यांच्याच उद्गारावरून आपणाला दिसून येतं. या कालातील त्यांच्या अंतरंगाचं दर्शन त्यांनी याच आजारपणात लिहिलेल्या अमृतधारातील काही काव्यपंक्तीवरून आपण आता पाहू. तो भाग आता आपण उद्या ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.